News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत आज तीन माजी नगरसेवकांसह काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशाने शहरात एकच चर्चा रंगली असतानाच ठाकरेंच्या सेनेला आणखी एक धक्का पाहायला मिळत आहे. ते म्हणजे विधानसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलेले माजी शहरप्रमुख दिलीप सातपुते यांनी पुन्हा गैरवापसी करत एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. दिलीप सातपुते यांच्या पक्षप्रवेशाने शहरात पुन्हा एकदा चर्चा रंगल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी पक्षात अनेक बदल केले होते. यावेळी पक्षातील बदलातील नाराज होऊन दिलीप सातपुते यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. परंतु विधानसभेच्या निकालानंतर सातपुते यांनी पुन्हा शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांची जवळीक करत शिवसेनेत प्रवेश केला आहे. सातपुते यांच्यावर संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिली असल्याचे समजते आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.